हॅलो फ्रेंड्स, मी प्रवीणा शिरपूरकर. तुम्ही पाहत आहात न्यूज स्टेट महाराष्ट्र. नुकतीच महाराष्ट्र शासनाकडून माझी ladki bahin yojana घोषित करण्यात आलेली आहे. ती या योजनेचे फॉर्मही भरले आहेत, काही जणींना पैसेही मिळण्यास सुरुवात झालेली आहे. रक्षाबंधनाचं औचित्य लक्षात घेता काही दिवसाआधीच बहिणींना हे राखीचं गिफ्ट मिळालेलं आहे. तर आपण त्या बहिणींकडूनच जाणून घेऊया त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना कसं वाटतं, कितपत आनंद झाला आहे. ladki bahin yojana कशी वाटते?
ladki bahin yojana जसे की आताच्या घरगुती जे महिला आहेत त्यांना थोडंफार त्या पैशांनी मदत होईल. म्हणजे खूप जणं आहेत आता, तर एकदम तर कोणाला काय भेटू नाही शकत. थोडीशी जी अमाऊंट आहे तात्पुरता ते स्वतःचा खर्च काढू शकतात. आणि ती योजना म्हणजे काढली तर आहेत आणि आतापर्यंत अमाऊंट यायला पण स्टार्ट झाली आहेत सगळ्यांना. तर त्यांनी सगळ्यांनाच मदत होतेच आहे, असं काय हे नाही आहे.
1,500 ही रक्कम आहे, ही पुरेशी वाटते?
पुरेशी नाही, तेच मी बोलले ना, पुरेशी तर नाही आहे, पण थोडीफार मदत होते त्याच्याशी.
सरकारची, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासनाची ladki bahin yojana काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
मला माहिती नाही. त्याच्याबद्दल काय आहे सांगा तुम्हीच.
या योजनेमध्ये स्त्रियांना 1,500 रुपये महिन्याचे मिळणार आहेत. तर आता त्याचे फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत, काहींना पैसेही मिळाले आहेत. तुम्हाला माहिती नाही अजूनपर्यंत?
नाही, माहितीच नाही आम्हाला.
तुमच्यापर्यंत माहिती पोहोचलेली नाही?
नाही, माहिती नाहीच पोचलं आम्हाला.
फॉर्म नहीं भरा, फॉर्म बाहर निकला कि नहीं निकला वो भी नहीं मालूम. अभी आप बताते हो तो मालूम पड़ा.
कोणी लोकप्रतिनिधी किंवा कोणी एरियामध्ये, वार्डमध्ये कोणीही सांगण्यासाठी आलेलं नाही?
नहीं, कोई नहीं आया है हमारा उधर, वो फॉर्म भी मालूम नहीं है. अभी आप बोलते हैं तो मालूम पड़ेगा.
बद्दल माहिती आहे का, काय आहे, कशी आहे? बस सुरू करा. लाडकी बहीण योजनेबद्दल ऐकलंय?
हो.
कशी वाटते ती योजना तुम्हाला?
छान आहे.
म्हणजे काय नेमकं त्याचा फायदा काय होणार?
आता बघू किती महिने देत आहेत. <laughs> नाही अजून.
तुम्ही भरलाय फॉर्म? म्हणजे तुमच्या परिवारामध्ये कोणी मैत्रिणीने कोणी भरलाय फॉर्म?
अजून कोणीच नाही. नाही, कारण त्याचे प्रोसिजर अजून भरपूर आहे आणि गर्दीही भरपूर आहे, त्यामुळे अजून भरला नाही.
कारण कित्येक महिलांनी फॉर्म भरलाय, त्यांना पैसे पण मिळालेले आहे, अशा पण माहिती समोर आली आहे.
<laughs> माहिती नाही.
नेमकी कशी वाटते तुम्हाला ही योजना?
खूप छान आहे आणि धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांचं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार.
जो लेडीज़ घर पे रहती है उनके लिए तो काफ़ी फ़ायदेमंद होएगा ये जो है योजना जो निकाली है 1,500 की, जो सर जिस जो दे रहे हो, मेरे लिए तो अच्छा ही है। पर ऐसा है कि फ़िलहाल और फैसिलिटी मिलनी चाहिए मेरे मेरे हिसाब से लेडीज़ लोग को।
आपने फॉर्म भरा है?
हाँ, हम नहीं भर सकते क्योंकि मैं सरकारी हूँ, इसके लिए मैं नहीं कर सकती, क्योंकि जो एकदम लेडीज़ जो गर्भवती है उनके लिए तो ठीक है, ये जो 1,500 लो योजना किया है उसके लिए। अब इससे आगे अभी सरकार और क्या योजना देगी, तो मैं तो बोलती हूँ बहुत सारी मदद कर दे, जितनी बहुत लेडीज़ लोग घर में बैठे हैं, जिसके बहुत लेडीज़ लोग के लिए ये थोड़े 1,500 भी आज की महंगाई के ज़माने में तो मेरे ख्याल से नहीं होता इतना। पर देखते अभी सरकार जो भी देती है उसका भी फ़ायदा उठाना चाहिए मेरे हिसाब से। ठीक है, अगर फ़ायदा उठाना ही है तो मैं तो चाहती हूँ कि और आगे और लेडीज़ लोग को और फैसिलिटी मिले मेरे मेरे हिसाब से, क्योंकि बहुत से घर में तो ऐसा है कि बहुत लेडीज़ लोग को जो चाहते वो नहीं मिलता है। बहुत लेडीज़ लोग अपने आप को ऐसे समझते कि हम घर पे बैठ के भी कुछ नहीं कर सकते। पर सरकार ने बहुत सी कोशिश की, मोदी सरकार ने तो बहुत कुछ किया है।
ladki bahin yojana जी ओपन केली आहे, म्हणजे जे हर एक महिन्याला बँकमध्ये पैसे टाकतात ते म्हणजे त्याच्याने खूप जास्त फायदे होत आहेत. आता महिन्याला थोडेसे हेल्प व्हायला लागली आहे घरात वगैरे, तेच. हां, घर खर्चाला मदत वगैरे होते. चांगलं केलं जे केलं ते 1500-1500 रुपये टाकतायत.
ladki bahin yojana ही खूप चांगली आहे, आमच्या लेडीजसाठी तर खूप चांगली आहे, पण ह्या योजनेचा फायदा झाला पाहिजे, बाकी काही नाही. आणि आजपर्यंत जे लेडीजला फायदा झाला त्या लेडीजनी घेतलेलाच आहे सरकारकडून, पण सरकार असा फायदा द्यायला पाहिजे की त्याच्या पूर्ण फॅमिलीलाही फायदा झाला पाहिजे, फक्त तिच्या लेडीजसाठी म्हणजे बहिणीसाठीच नको, लेडीजलाच फक्त फायदा म्हणजे त्यांची मुलंही आहेत, त्यांचे मिस्टरही आहेत, त्यांचे घरातले सर्व काही मंडळी आहेत, त्यांनाही त्या फायद्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. बाकी माझं काही एवढंच मत आहे. बाकीच्यांना काही काय असेल काही ते अजून म्हणजे लोकांना खूप काही अजूनही वाटतं की हे जे आता बहीण, माझी लाडकी बहीण ही योजना दिलेली आहे, त्याच्यामुळे काही लोकांना वाटतं की हे फक्त म्हणजे 3 महिने चालेल, 4 महिने चालेल, त्याच्यानंतर ते चालणार आहे की नाही याबद्दल काही आयडिया नाही आहे. पण आम्ही भरलेला आहे फॉर्म, आता बघू ते कितपत चालतंय आणि कितपत <laughs> थांबतंय. आपल्याला आता भरलेला तर आहे, आता ते किती आम्हाला उपयोगी पडणार आहे आणि किती वर्ष ते आम्हाला मिळणार आहे लाडकी बहिणी योजनाचा लाभ. ठीक आहे, सरकारला त्यासाठी माझ्यासाठी thank you. हां,
1500 रुपये जे आहे ते मिळणार आहे, ते सफिशियंट वाटतात का?
सॉरी हा, एक मिनिट.
1500 रुपये देण्यात येणार आहे दर महिन्याला. 1500 रुपये तुमच्यासाठी काय वाटतं, समाधानी आहात त्यात?
मला तर नाही वाटत 1500 रुपये आजच्या ह्या युगामध्ये 1500 रुपये लेडीजला काहीच नाही आहे. लेडीजचा खर्च आजकाल खूप वाढलेला आहे, त्यामुळे 1500 रुपये हे तिच्यासाठी काहीच नाही आहेत. घर खर्च चालवणं हे खूप महागाचं चाललेलं आहे, मुलांचा खर्च, घरातला खर्च, लेडीजचा आजकाल खर्च, लेडीज आजकाल बाहेर पडलेली आहे, तिला खूप काही लागतं, खूप काही गोष्टी असतात, बाहेर पडल्यावर तिला खूप काही लागतं, त्याच्यामुळे या 1500 रुपयाची व्हॅल्यू काहीच नाही आहे. सरकारला ही योजना म्हणजे जी ठेवलेली आहे फक्त फक्त थोडक्याशा रुपयासाठी, बाकी काही त्याचा उपयोग होणार नाहीये.
ladki bahin yojana सुनने में तो बहुत अच्छा लगता है और अभी तो चालू किया है उन लोगों ने, आधा और आधा फॉर्म बंद कर दिया है। बट पैसा ऐसे भी 1500 रुपये मिलेगा तो कुछ प्रॉब्लम तो नहीं है, बट जो भी है अच्छा लग रहा है बस।
1500 रुपये जो है, आपको क्या लगता है, आपके हिसाब से सही है या कम है, ज़्यादा है?
देखो, ऐसे तो कभी किसी ने कुछ दिया तो नहीं है, पहली बार 1500 रुपये मिल रहा है, मुझे लग रहा है अच्छा ही है, कुछ बुरा नहीं है, पहली बार कोई तो दे रहा है।
ऐकलंय?
बहुत अच्छा है। हाँ, सुना है पर बहुत अच्छा है। जिसके पास जॉब नहीं है, कुछ काम वाम नहीं करते, उनकी लेडीज़ के लिए अच्छा है, उनको हेल्पफुल होगा फिर वो।
किस तरह हेल्पफुल हो सकता है?
वो जैसे मतलब अगर घर में राशन नहीं है तो उस चीज़ से वो कर सकते हैं, क्योंकि उसके अगर उनके बच्चों के स्कूल के लिए, कॉलेज के लिए फ़ीस नहीं है तो वो उससे कर सकते हैं। तो बहुत हेल्पफुल होगा उनके लिए, हॉस्पिटल का खर्चा वगैरह सब निकल जाएगा।
1500 रुपये मिल रहे हैं, 1500 रुपये सफिशिएंट लगते हैं?
फिर भी एक मतलब एक जो लेडीज़ होती है वो 1,500 भी कैसे कैसे करके थोड़ा थोड़ा बचा बचा के खर्चा तो कर ही लेगी।
पहिलं तर मी सरकारला thank you बोलेल, because Ladki Bahin योजनासाठी आम्हाला जे घरात कामं करतात त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. Because आजकालच्या टायमाला जे पुराणे थिंकिंग करतात ते लोक आपल्या महिलांना पाठवत नाही की बाहेर जाऊन काम करा, पण हे एक चांगला योजना निघाला, त्या हिशोबाने सगळा आम्हाला यूज होऊ शकतो. बहुतेक एक महिला एक खर्च आपला खायपियाचा खर्च त्या योजनांनी काढू शकते, ते आम्हाला खूप उपयोगी आहे. आजकाल बहिणा बघतात, आता मी स्वतः कामाला जाते, पण कोणाकोणाच्या घरं सपोर्टिव्ह करतात, कोणाकोणाच्या घरं नाही करत. जे महिला घरात काम करून घरउद्योग करू शकते त्यांच्यासाठी औषधसाठी खूप काम येतो. माझी आई स्वतः बाहेर खाकरायला कामाला जाते, पण तिच्या आईला सांभाळते, तर तिलासाठी हे 1500 खूप उपयोगी पडतात. त्यासाठी मी सरकारला मनापासून धन्यवाद करते.
चालू केला की करायचे?
झालेली आहे लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे, पैसे मिळायला
हां, पण चांगली योजना आहे ना, काय फरक पडतो? चांगली आहे ना, लोकांना पैसे तरी भेटतील ना, भेटलं पाहिजे.
1500 रुपये मिळणार आहे, कामी येणार.
1,500 रुपये, बरोबर आहे. गरीब लोकांचं थोडं जरा काम होईल ना. पण आहे, योजना चांगली आहे, ज्या लोकांना भेटेल त्याला तरी थोडा फायदा होईल ना.
बरी वाटत नाही. सर्वांना फुकट खायची आदत लावतात हे सरकार आपल्या आपल्या क्वालिटीने. ज्यांनी त्यांनी मेहनत करून खावं. जे काय हे फ्री, ते फ्री, ते फ्री, माझ्या लाडका भाऊ, माझी लाडकी बहीण, माझी लाडकी आजी, मी लाडका आजोबा आहे, सर्वांना वाटत बसणार का? सरकारचे बाकीचे काम कुठे करणार? रोड आहे, इतर काम आहे, ते करायला पाहिजे ना. फक्त पैसे वाटायचे आपल्या फायद्यासाठी, हे योग्य वाटत नाही मला.
चांगली आहे तशी योजना, पण ₹1500 त्याचं पुरणार तर नाही, पण ठीक आहे. सरकारने एवढं तर केलंय आपल्यासाठी. त्यामुळे ठीक आहे, चांगलं आहे. घरी ज्या बसल्यात बायका त्यांच्यासाठी चांगलं आहे.
1500 रुपयामध्ये काय तुला वाटतं म्हणजे होऊ शकतं?
अ, थोडंफार होऊ तर नाही शकत, पण थोडी मदत केली आहे म्हणून ठीक आहे.